मान्य श्री बाबा व्यंकटराव कल्याणी, पुणे यांना देण्याचा निर्णय झालेला आहे. माननीय बाबासाहेब कल्याणी हे भारत फोर्ज या कंपनीचे चेअरमन व व्यवस्थापक संचालक आहेत. तसेच त्यांना भारत सरकारचा पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे. ते प्रामुख्याने राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय विविध समित्याचे सदस्य आहेत. त्याचप्रमाणे ते पंतप्रधान विज्ञान कार्यालयाचे सल्लागार आहेत. इंडियन डिफेन्स मॅन्युफॅक्चरचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि अनेक ग्लोबल बिझनेस सेंटरचे ते सदस्य आहेत. जागतिक बिझनेस लीडर फोरमचे ते सहअध्यक्ष आहेत. अशा तऱ्हेने आणि मूळचे ते Karad तालुक्यातीलच त्यांचं कुटुंब कोळेगावचं आहे आणि आता भारत पुण्यामध्ये स्थायिक असतात. त्यांचे वडील स्वर्गीय व्यंकटराव कल्याणी हे चव्हाण साहेब आणि पी डी साहेबांच्या अति निकटचे सहकारी होते आणि Karad भूषण हा पुरस्कार त्यांच्या पिताजींनासुद्धा आपण पूर्वी दिलेला होता. अशा तऱ्हेचा हा पुरस्कार आपण साधारण सतरा सप्टेंबरला साहेबांच्या पुण्यतिथीच्या दिवशी यशवंतराव चव्हाण स्मृती सदनामध्ये संध्याकाळी पाच वाजता प्रमुख व्यक्तींच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे.
पुरस्काराचं स्वरूप काय आहे?
पुरस्कारात स्वरूप पन्नास हजार रुपये, मानपत्र.
मानपत्र, शाल, श्रीफळ.